नमस्कार मित्रमैत्रिणींनो, vidhilikhit या मराठी चित्रपटाची नायिका तब्बल बत्तीस वर्षानंतर दिसली. एकोणीसशे एकोणनव्वद साली vidhilikhit हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. अनिल तारे यांनी या चित्रपटाची निर्मिती केली होती. पद्मनाभ यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळली होती. डॉक्टर श्रीराम लागू, सुहास जोशी, सुधीर दळवी, आशालता, प्रशांत दामले, वत्सला देशमुख, सचिन खेडेकर, अंबर आणि चन्ना रुपारेल या कसलेल्या कलाकारांनी या चित्रपटात अभिनय केला होता. अंबर आणि चन्ना रुपारेल यांच्या प्रमुख भूमिका या चित्रपटात होत्या. या चित्रपटाची नायिका चन्ना रुपारेल ही गेल्या अनेक वर्षापासून चंदेरी दुनियेपासून दूर आहे. vidhilikhit या चित्रपटाला प्रदर्शित होऊन बत्तीस वर्षे झाली. या चित्रपटानंतर चन्ना रुपारेल आता कुठे आणि कशी आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना आहे. आज आपण त्यांच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेत आहोत. अभिनेत्री चन्ना रुपारेल यांनी vidhilikhit चित्रपटातून मराठी सृष्टीत पाऊल टाकलं होतं. मुंबईतील सर्वसाधारण कुटुंबात जन्मलेल्या चन्ना रुपारेल यांना मराठी आणि हिंदी भाषा चांगल्या अवगत होत्या. शाळेत आणि कॉलेजमध्ये असताना सांस्कृतिक कार्यक्रमात देखील नृत्य स्पर्धेतून त्यांनी सहभाग दर्शवला. vidhilikhit या चित्रपटा अगोदर अनेक हिंदी मालिका त्यांनी आपल्या अभिनयाने गाजवल्या. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली चुनौती या हिंदी मालिकेतून त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती. mahabharat या लोकप्रिय मालिकेत त्यांनी rukhmini चं पात्र निभावलं होतं. गेल्या वर्षी रामायण आणि mahabharat या दूरदर्शनवरील मालिका प्रेक्षकांना पुन्हा एकदा टीव्हीवर पाहायला मिळाल्या. त्यावेळी rukhmini ची भूमिका साकारणारी अभिनेत्री चन्ना रुपारेल यांची आठवण सोशल मीडियाच्या माध्यमातून निघाली. स्वाभिमान या गाजलेल्या हिंदी मालिकेतून त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर चन्ना रुपारेल यांनी मॉडेलिंग क्षेत्रात आपलं नाव कमावलं. हिंदी मालिकेतून अभिनयाची संधी मिळू लागल्याने त्यांनी या क्षेत्रात राहून काम करायचं ठरवलं. धार, झी हॉरर शोसारख्या मालिका त्यांनी अभिनीत केल्या. त्यानंतर मात्र चन्ना रुपारेल झगमगत्या दुनियेपासून दूर राहू लागल्या. पुढे त्या फारशा कुठल्या मालिकेत दिसल्या नाही. चन्ना रुपारेल सध्या मुंबईत वास्तव्यास आहेत. त्या सोशल मीडियावर फारशा सक्रिय नसल्या तरी फेसबुक आणि ट्विटरच्या माध्यमातून चाहत्यांशी कधीतरी हितगुज साधताना दिसतात. चन्ना रुपारेल यांच्याबाबत म्हणायला गेलं तर नव्वदच्या दशकातील विस्मृतीत गेलेली अभिनेत्री असंच आता म्हणावं लागेल. पण तिच्या चाहत्यांना ती कायम स्मरणात राहील हे मात्र नक्की.